आज भव्य दिव्य असं ओपन मैदान पार पडतंय भुरकवडी फाटीवर. हे मैदान स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या स्मरणार्थ होणार आहे आमदार केसरी. आणि या मैदान मित्रांनो विठ्ठल नाना दाखल झालेत, पण आज विठ्ठल नानांचा तेजा नसून तर विठ्ठल नानांच्या नियोजनात दोन नवीन नंदी पळताना पाहायला मिळते आपल्याला. एक म्हणजे भुंगाच्या दावणीचा फायर आणि दुसरा असणार आहे सम्राट. फायर आणि सम्राट आज मित्रांनो विठ्ठल नानांच्या नियोजनात पळताना पाहायला मिळतील. त्यामुळेच आज विठ्ठल नाना नक्कीच या दोन्ही गाडीवरती आपल्याला दिसतील. मित्रांनो, विठ्ठल नाना तसेच फायर आणि सम्राटला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. लवकरच आपल्याला गटामध्ये पाहताना पाहायला मिळतील. गटाचे अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.